नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
विठुनामाचा गजर झाला संताच्या भूमीवरे. विठुनामाचा गजर झाला संताच्या भूमीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. विठुनामाचा गजर झाला संताच्या भूमीवरे. विठुनामाचा गजर झाला संताच्या भूमीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. जनाबाईने दळण दळिले बसून त्या जात्यावरे. जनाबाईने दळण दळिले बसून त्या जात्यावरे. भाकरी भाजली मुक्ताईने ज्ञानदेवाच्या पाठीवर. भाकरी भाजली मुक्ताईने ज्ञानदेवाच्या पाठीवर. ज्ञानदेवाने चालविली भिंत चांगदेव आले वाघावर. ज्ञानदेवाने चालविली भिंत चांगदेव आले वाघावर. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. गोरोबाने बाळ तुडविले पायाने त्या मातीवरे. गोरोबाने बाळ तुडविले पायाने त्या मातीवरे. नैवेद्य खाया यावे लागले नामदेवाच्या हाकेवर. नैवेद्य खाया यावे लागले नामदेवाच्या हाकेवर. तुकोबाची गाथा तरली इंद्रायणी डोहावर. तुकोबाची गाथा तरली इंद्रायणी डोहावरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. वाळवंटी खेळ मांडिला चंद्रभागी काठावरे. वाळवंटी खेळ मांडिला चंद्रभागी काठावरे. भक्तीचा मार्ग दाविला संतांनी या भूमीवर. भक्तीचा मार्ग दाविला संतांनी या भूमीवर. दास प्रमोद गुणगान गाई संताच्या कीर्ती करे. दास प्रमोद गुणगान गाई संताच्या कीर्ती करे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे.
विठू नामाचा गजर झाला संताच्या भूमीवरे. विठू नामाचा गजर झाला संताच्या भूमीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे. पांडुरंगाचं नाव गाजतय कलियुगाच्या पाठीवरे.